श्री स्वामी समर्थ दोस्तो, तर आज मी भरताची वांगी बनवते थोडंसं वेगळ्या देशी टाई स्टाईलमध्ये. तर इथं मी वांग्यांना ना तेल लावून घेतलेलं आहे, तीन वांगे टोटल. आणि ना इथं माझ्या जो जुनी टालकी आहे त्याच्यात मी दरवेळेस असे कोळशावर वांगे, पापड वगैरे भाजते. बघा या पद्धतीने वांगे चांगले पेटून, आपलं सॉरी कोळसा चांगला पेटवून घेतला आधी मी आणि मग नंतर त्याच्यावर आता वांगे ठेवलं. आणि ही जे आहे ना, ही फुकणी आहे, त्याच्याने ना हवा फुकायची, ज्याच्याने तो जाळ अजून पेटतो पेटतो. जसं तुम्ही गावाकडं बघितलं अशा फुकणी येते, तोंडाने फुकावं लागते. हे तोंडावर फुकायची गरज नाही, फक्त त्याच्यात ना ते हँडल आहे, ते गोल गोल फिरायचं, ते आपोआप हवा येते आणि जाळ लागतो, म्हणजे तो तो को कोळसा तो पेटतो. खूप छान आणि सोप्या पद्धती आहे आणि पटकन पेटून जातं. हे मी Amazonवरून ऑनलाईन मागवलं होतं माझ्या मिस्टरांनी. आणि हे बघा, हे इथं माझं हे वांग मस्तपैकी भाजलं गेलेलं आहे.
हा.
तुम्ही बघू शकता. आता हे दुसरं वांगं ठेवलं आणि याच पद्धतीने मी आता सगळे वांगे भाजून घेईल मस्तपैकी. टोटली तीन वांगेत माझे वांगे भाजायला काही वेळ लागला नाही, तेव्हाच वांगे भाजले गेले.
मला एक.
वांगे भाजल्यानंतर मी इथं पापड भाजले, मस्तपैकी कोळसा झालेला होता. मस्तपैकी वांगे भाजून कोळ हे भाजले मी पापड. पापडही मस्त भाजले गेले, खूप छान भाजले गेले आणि कोळसाही चांगला पेटलेला होता म्हणून माझा मस्तपैकी तेही भाजले गेलं. तर त्यानंतर मी वांगे पापड जवळजवळ चार पाच पापड भाजले. बघा तुम्ही बघू शकता किती छान कोळसा पेटलेला आहे. खूप पेट छान पेटून जातो कोळसा आणि याच्याने ना मस्तपैकी आपलं भरीतला बी खूप वेगळी चव येते. जास्त करून मी भरीत तसंच बनवते. त्या त्यानंतर मग मी वांग पापड भाजल्यानंतर मग मी माझे इथं भरताला फोडणी देते आता. या त्याच्यावरचं हे साल काढून घेईल मस्तपैकी आणि खूप खूप सहज ते साल निघून जातं, काही वेळ लागत नाही. पटापट पटापट निघून जातं. आणि आपण जे गॅसवर भाजतो ना त्याला तर वेळ लागतो, पण याला अजिबात वेळ लागत नाही, तेव्हाच ते निघून जातं साल. आणि आणि त्यानंतर मग माझं हे साल काढल्यानंतर मग मी मस्तपैकी फोडणी दिली याला. हे बघा या पद्धतीने मी तुम्हाला पुन्हा एक वांग्याचं बस काढून दाखवते. हे बघा मस्तपैकी निघून गेले. आता ही दुसरी साईड.
हे बघा किती पटापट निघून जाते. तुम्ही बघू शकता मी किती सहज काढून घेते. वेळ लागतच नाही, अजिबात नाही वेळ लागत. खूप पटकन निघून जातं साल आणि खूप छान आणि चव तर इतकी सुंदर लागते ना, मग भविष्याला. तर इथं माझं आता हे एक वांगं पूर्ण झालेलं आहे. आता मी दुसरा वांगे घेईल आणि ह्याच पद्धतीने मी सगळे वांग्यांचं साल काढून घेईल. तर हे बघा इथं मी माझे तिघं वांग्यांचे साल झालेले आहेत, त्यांचे देठ बी काढून घेतलेले आहेत आणि यांना मी आणि हे ना माझी दगडी कु कुटणी तिची मुसळ आहे, त्याच्याने मी हे मस्तपैकी बारीक करून घेईल. जेवढं मला बारीक करता येईल तेवढं बारीक करून घेईल मस्तपैकी. आणि जवळजवळ ना जेवढं आपलं मस्तपैकी बारीक जेवढं बारीक झालं ना तेवढं मस्तपैकी बारीक करून घ्यायचं आणि खूप सुंदर येते हे. माझी कुटणी अगर थोडीशी मोठी राहिली असती ना तर मी कुटणीतच केलं असतं, पण माझी कुटणी खूप छोटी आहे ना, त्याच्यामुळं मी याच्यात असं करते, नाही तर कुटणीमध्येच केलं असतं मी हे पण. पण ठीक आहे, चला हे माझं आता इथं झालेलं आहे. मस्तपैकी तुम्ही बघू शकता किती छान बारीक होऊन गेलेलं आहे. त्या त्यानंतर मग इथं मी आता फोडणी देईल. फोडणीला मी काय करेल, एक कढाई ठेवली, कढईमध्ये मी तेल टाकेल. तेल आणि नॉर्मल आपली फो फोडणी द्यायची, जास्त काहीच करायची गरज नाही आहे. आणि मी सिम्पलच पद्धतीने बनवते, पण टेस्ट एवढी सुंदर लागते ना, खूप छान टेस्ट येते. तर चला मग बघूया काय काय लागतं. इथं मी आता तेल टाकलं, तेल तर चांगलं गरम झालं का त्यात मी मोहरी आणि जिरं टाकेल आणि मोहरी जिऱ्यानंतर मग त्याच्यामध्ये ना लसूणच्या पाकळ्या टाकेल आणि जे लसूणच्या पाकळ्या परत हिरवी मिरची चांगली करसून घ्यायची दोघं मस्तपैकी मस्तपैकी चांगले करसून घ्यायचे. आणि आपण नॉर्मल भाजीसाठी जेवढं जसं करतो ना त्या पद्धतीने करसून घ्यायचं. आणि हे दोघं चांगले करसले का त्याच्यामध्ये मग नंतर कांदा टाकायचा. इथे मी लसूण टाकला. आणि त्यानंतर मग इथं आपण कांदा कांदा टाकून घेऊया. कांदाही चांगला कळसून घ्यायचा. इथं कांदा बी आपण आता चांगला कळसून घ्यायचा. जेवढा चांगला कळसता येईल तेवढा चांगला कळसून घ्यायचा आहे. हे बघा तुम्ही बघू शकता मस्तपैकी गोल्डन होत नाही तोपर्यंत कसायचा. आणि त्यानंतर मी बघा मस्तपैकी बघा मस्त तुम्ही बघू शकता किती छान माझा कांदा करसला गेला. कांदा करसायला किती वेळ लागतो तुम्हाला तर माहिती. त्यानंतर मग हिंग, धनिया पावडर आणि हळ हळद नाही टाकायची, फक्त हिंग आणि धनिया पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं, हळद नाही टाकायची आणि ते बी चांगलं कलसून घ्यायचं इथं. आणि नंतर मग जे आपण वांगे बारीक करून ठेवलेले ते टाकून घ्यायचे. हे बघा ते टाकायचे आता. हे हे ते टाकून घेतल्यानंतर मग हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं ते कलसून घ्यायचं मस्तपैकी, जेवढं चांगलं कलसता येईल तेवढं. हां, आणि इथे ना तुम्ही पाहिजे तर शेंगदाणे, अख्खे शेंगदाणे, खोबरं बी टाकू शकतात, पण मी टाकत नाही. काही काही ठिकाणी टाकतात. आपण जळगावच्या भागाकडे कधी तुम्ही जाणार ना, तिकडं कांद्याची पात टाकतात, परत हे पण टाकतात, खोबरं टाकला, शेंगदाणे टाकतात. पण मग आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही टाकत. ते असं सिंपल असंच बनवतात. खूप छान लागतं, टेस्ट खूप सुंदर लागते. आणि नंतर शेवटी आपली कोथिंबीर टाकून चांगलं कलसून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडं पद्धत कशी ते मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा मस्तपैकी आता हे चांगलं कलसून घ्यायचं आणि जेवढं तुम्ही चांगलं कलसून घेणार तेवढं चांगली टेस्ट देईल. आणि इथं आपलं जवळजवळ भरीत तयार आहे. हे बघा मस्तपैकी किती खूप खमंग वास आला, इतका सुंदर वास आला ना त्या भरताचा, खूप सुंदर झालं. आई बघा तुम्ही बघू शकतात किती छान. आणि मी अजून थोडंसं कलसून घेईल आणि त्यानंतर मग गॅस बंद करेल. हे बघा मस्तपैकी किती छान कलर बी आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा किती गोड, बापरे. हे बघा या पद्धतीने आपलं हे वांग्याचं भरीत तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. माझं तर नुसतं जीव हे होतोय. तर इथे तर आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही लाईक करायला विसरून जाता, सबस्क्राईब बी करत नाही. सबस्क्राईब करा माझे चॅनल. रेसिपी आवडत असेल तर चला मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.